Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजीच्या विकास कामात अदृश्य शक्तीचा खोडा, आमदार प्रकाश आवाडे. इचलकरंजी शहरातील विविध महत्त्वपूर्ण विकास कामांमध्ये महापालिका प्रशासनाकडून सहकार्याची भूमिका घेतली जात नाही. कोणाच्या तरी पाठबळामुळे हे सुरू आहे. सध्याच्या पाणी टंचाईवर मात करण्यासाठी पुढाकार घेऊन आपण प्रयत्नशील असताना कृष्णा योजना बळकटीकरणाच्या कामात काही अदृश्य शक्ती खोडा घालण्याचे काम करीत असल्याचा आरोप आमदार प्रकाश आवाडे यांनी पत्रकार परिषदेत केला. 100 कोटी रुपयांच्या रस्ते विकास कामालाही खोडा घालण्यात येत असल्याने हे काम रखडले असल्याचा आरोपही आमदार आवाडे यांनी केला. आमदार आवाडे म्हणाले, पाण्यासह अन्य प्रश्नांबाबत महापालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांची भेट घेतली. पाणी प्रश्न सोडवण्यासाठी कृष्णा योजनेची 5.2 किलोमीटरची जलवाहिनी बदलण्याच्या कामासाठी निधी उपलब्ध करून दिला आहे. मात्र ते कामही पूर्ण होत नाही. प्रशासनाकडून सहकार्य मिळत नाही हे शंकास्पद आहे. उर्वरित काम का होत नाही याची माहिती घेतली असता मक्तेदाराला प्रशासनाकडून आवश्यक ते सहकार्य दिले जात नाही. जलवाहिनी खरेदीसाठी मक्तेदाराला प्रशासनाकडून दिलेला धनादेश बँकेत न वटता परत आल्याचा प्रकार 2 वेळा घडलेला आहे. त्यामुळे जिंदाल कंपनीने महापालिकेची बँक गॅरंटी द्या, मगच जलवाहिनी देतो असे स्पष्टपणे सांगितले आहे. मजरेवाडी येथे सध्या असलेल्या 540 अश्वशक्तीच्या 2 विद्युत मोटारी बदलून 750 अश्वशक्तीच्या 2 मोटरी, सध्या असलेल्या 5 टनांच्या चेन कप्पीऐवजी 12 टनांची कप्पी बसवण्यात येणार आहे. पण त्यासाठीच्या तांत्रिक बाबींची पूर्तताही प्रशासनाकडून केली जात नाही. कुरुंदवाड ते बस्तवाड रस्त्यावर जलवाहिनी टाकण्यापूर्वी रस्ता खोदण्यासाठी महानगरपालिकेला पैसे भरावे लागणार आहेत, पण तेही काम प्रशासनाने केले नसल्याने काम थांबले आहे. यावेळी प्रकाश दत्तवाडे, प्रकाश मोरे, अहमद मुजावर, बाळासाहेब कलागते, शेखर शहा, नंदू पाटील, सौ उर्मिला गायकवाड आदी उपस्थित होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.